शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी झालेले महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी अखेर एकनाथ शिंदे यांची शिवसेना पसंत केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून विलास शिंदे केवळ शरीराने उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत होते, मनाने मात्र ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्याचं वारंवार निदर्शनास आलेलं होतं. शिंदेंच्या कौटुंबिक विवाह सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली आणि त्याच दिवशी तात्कालीन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे हे एकनाथ शिंदेंच्या राजकीय संपर्कात असल्याचं अधोरेखित झालं. या विवाह सोहळ्याला खासदार संजय राऊत हे देखील उपस्थित होते. मात्र संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीकडे दुर्लक्ष करत विलास शिंदे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता विवाह सोहळ्यानंतर देखील विलास शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन विवाह सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानले. या आभार प्रसंगी विलास शिंदे आणखीनच एकनाथांच्या चरणी लवकरच लीन होतील अशा बातम्या प्रसारित झाल्या. या बातम्यानंतर आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी एकनिष्ठ असल्याचं आवाहनच विलास शिंदे खासदार संजय राऊत यांच्या भेटीला गेले आणि या भेटीत विलास शिंदे यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. मात्र विलास शिंदे यांच्या मनात नेमकं काय चाललं होतं हे शिंदे सेनेतल्या प्रवेशानं अधोरेखित केलं. विलास शिंदे यांना शिंदे सेनेत प्रवेशात करायचाच होता, मात्र नाचता येईना अंगणवाकडे असा टोला लगावत जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांनी विलास शिंदे यांना संजय राऊत यांचे पद पाहायचं होतं की काय असा सवाल उपस्थित केला.
मला असं वाटतं त्यांचं कोणत्या स्थानिक पातळीच्या नेत्याने नुकसान केलेलं नाही. 12ला त्यांना सभापती केलं, 12ला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 4 तिकीट दिली, त्याच्यानंतर गटनेता केला, पुरस्कृत उमेदवारी दिली, महानगर प्रमुख केलं, नेहमी मान सन्मान दिला. 4 महिन्यापासून आमचे सर्व लोक त्यांना सांगायचे की अहो आदरणीय अण्णा इथं तुम्ही थांबा, परंतु त्यांना जायचं होतं. नाचता येईना अंगण वाकडं, कोणावर विरोध करू नका अण्णा, दिल्या घरी सुखेरा. आता त्यांना फक्त संजयजी राऊत साहेब यांचे नेते करा आणि त्यांना उत्तर महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख करा, एवढंच बाकी राहिलं होतं.
तर उपनेते सुनील बागुल यांनीही विलास शिंदे यांना तळागाळातला शिवसैनिक निवडणुकीतून उत्तर देईल असा उत्तर दिलं आहे. एकूणच विलास शिंदे यांची राजकीय कारकीर्द 30 वर्षांपासून शिवसेनेतील असली तरी आगामी काळात नाशिक महानगरपालिकेच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता येत नाही असा समज विलास शिंदे यांना झाला. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत महापौर पदाचा मिळालेला शब्द खोटा ठरतो की काय अशी शंका कदाचित विलास शिंदे यांना आली असावी अशी चर्चा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सुरू आहे. सत्तेचा आत्मविश्वास गमावलेल्या विलास शिंदे यांना शिंदे सेनेत फार मोठं काही पद मिळणार नाही असं उद्धव ठाकरे पक्षांच्या शिवसैनिकांमध्ये बोललं जात आहे. मागील पंचवार्षिक काळात विरोधी पक्षनेता असलेले आणि नाशिकच्या शिंदे सेनेचे दादा आणि त्यावेळी गटनेता आणि नुकतेच शिंदे सेनेत प्रवेश केलेले विलास शिंदे यांच्यातील काही वर्षापूर्वीचा राजकीय दुरावा नाशिककरांना नवीन नाही.
त्यातच अजय बोरस्ते यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर राजकीय टीका करणाऱ्या विलास शिंदे यांनीच अजय बोरस्ते यांचा हातात हात घेत एकनाथ शिंदेंची वाट धरली आहे. दरम्यान विलास शिंदे हे महानगर प्रमुख असल्याने कोर कमिटीतील वरिष्ठ नेत्यांचा विलास शिंदे यांच्या प्रमोशनला विरोध होता आणि तो का होता? स्थानिक पातळीवरून होणारा विरोध विलास शिंदे यांना यापूर्वी जाणवत नव्हता का? सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाली तेव्हा आपली सुद्धा हकालपट्टी होऊ शकते या भीतीने विलास शिंदे यांनी एकनाथ शिंदेंची तर वाट धरली नाही ना, अशी कुजबूज सध्या उद्धव ठाकरे पक्षातील शिवसैनिकांमध्ये सुरू आहे. NCN news, Nashik.